Shri Swami Samarth, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. 15 मे 2024 रोजी मासिक दुर्गाष्टमी उपवास केला जाईल. दर महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला दुर्गाष्टमी व्रत केले जाते. या व्हिडिओमध्ये कोणतीही अंधश्रद्धा पसरवली जात नाही. हे सर्व उपाय डॉक्टर प्रदीप पंडित मिश्राजींनी सांगितलेल्या शिवपुराण कथेतील सर्व आहेत. या दिवशी माता दुर्गेची पूजा केली जाते. मासिक दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्गा देवीची पूजा केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच तुम्हाला तुमच्या सर्व समस्यांचे समाधानही मिळेल. याशिवाय महादेवाच्या शिवलिंगाची पूजा केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. दुर्गाष्टमीच्या दिवशी कोणते उपाय केल्याने विविध शुभ फल प्राप्त होतात ते जाणून घेणार आहोत. नंबर 1, जर तुम्हाला तुमच्या पसंतीचा वधू किंवा वर मिळवायचा कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल तर त्या समस्येपासून मुक्ती मिळवण्यासाठी दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्गा मातेचा या मंत्राचा 21 वेळा जप करावा. मंत्र खालीलप्रमाणे आहे. सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिते शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. मंत्राचा जप केल्यानंतर देवी दुर्गेला वेलची अर्पण करावी. त्याचप्रमाणे महादेवाला श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणावा. नंबर 2, वैवाहिक नात्यात आनंद टिकवायचा असेल तर दुर्गाष्टमीच्या दिवशी स्नान वगैरे करून मातेला फुलांची माळ अर्पण करावी. यानंतर दुर्गा चालिसाचे पठण करावे. महादेवाला शिवलिंगावर एक लोटा जलाने अभिषेक घालून धोत्र्याचे फूल अर्पण करावे व ओम नमः शिवाय मंत्राचा 108 वेळा जप करावा. नंबर 3, जर तुम्हाला तुमच्या मुलांच्या करिअरला चांगली गती द्यायची असेल आणि तुमच्या मुलांची प्रगती चांगली व्हावी असे वाटत असेल तर दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्ही दुर्गा देवीच्या या विशेष मंत्राचा 11 वेळा जप करावा. मंत्र पुढील प्रमाणे आहे. या देवी सर्वभूषेतु विद्यारूपेण संस्था नमस्ते साय नमस्ते नमस्ते नमो नमः. मंत्रोच्चारानंतर देवी मातेसमोर तुपाचा दिवा लावावा. नंबर 4, जर तुमच्या कुटुंबात अशी काही समस्या येत असेल ज्यामुळे तुमच्या घरातील सुख शांती नाहीशी झाली असेल तर त्यापासून मुक्त होण्यासाठी दुर्गाष्टमीच्या दिवशी 2 कापूर आणि 12 लवंगा घेऊन जाळावे. घरातील शेणाच्या पोळीवर किंवा शेणाच्या पोळीवर फेरफटका मारावा आणि संकटांपासून मुक्त होण्यासाठी देवी दुर्गेला आणि महादेवाला प्रार्थना करावी. नंबर 5, दुर्गाष्टमीच्या दिवशी महादेवाच्या मंदिरामध्ये महादेवाला मधाने व दुधाने अभिषेक घालावा. जर तुम्हाला गेल्या काही दिवसांपासून आरोग्याशी संबंधित समस्या भेडसावत असेल तर त्यापासून बचाव करण्यासाठी दुर्गाष्टमीच्या दिवशी मा दुर्गा या मंत्राचा 5 वेळा जप करावा. मंत्र पुढील प्रमाणे आहे. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिव धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते. नामजप केल्यानंतर मातेला 5 फळे अर्पण करावीत. नंबर 6, जर तुम्हाला तुमच्या कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत करायची असेल तर दुर्गाष्टमीच्या दिवशी स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करून शिवलिंगाला पांढरे फूल अर्पण करावे व 11 बेलपत्र अर्पण करावेत व त्याचप्रमाणे दुर्गादेवीची विधिवत उदबत्ती, दिवे इत्यादींनी पूजा करावी आणि पूजेच्या वेळी स्वतः एक नारळ घेऊन त्यावर 7 नाणी माऊलीला गुंडाळून देवीसमोर ठेवावीत. पूजेनंतर ते एक नारळ तिथून उचला आणि तुमच्या तिजोरीत किंवा पैशांच्या कपाटात ठेवा. नंबर 7, जर तुम्हाला कोणत्याही गोष्टीची भीती वाटत असेल, तुम्हाला कोणतेही नवीन काम सुरू करण्याची भीती वाटत असेल तर तुमची भीती दूर करण्यासाठी दुर्गाष्टमीच्या दिवशी 11 वेळा दुर्गा देवीच्या मंत्राचा जप करावा. मंत्र खालीलप्रमाणे आहे. जयत्वम देवी चामुंडे जय भूतार्ती हरिणी जय स्वर्गगते देवी कालरात्री नमस्तुते. नाम जप केल्यानंतर मंदिराची घंटा वाजवावी. त्याचप्रमाणे महादेवाला श्री शिवाय नमस्तुभ्यम व महाकाल या मंत्राचा जप 108 वेळा करावा. यामुळे तुम्हाला वाटणारी भीती पूर्णपणे कमी होऊन जाते. नंबर 8, जर तुम्हाला तुमच्या जीवनातील गती सुरळीत करायची असेल आणि तुमचे जीवन आनंदाने भरून टाकायचे असेल तर दुर्गाष्टमीच्या दिवशी महादेवाच्या मंदिरात पांढरे वस्त्र अर्पण करावे किंवा बेलाचे एक फळ मंदिरामध्ये ठेवावे व दुर्गा मातेच्या मंदिरात जाऊन तिला वस्त्रे अर्पण करावीत आणि कच्च्या नारळाची कुंडी अर्पण करावी. नंबर 9, जर तुम्हाला सुंदर निरोगी शरीर आणि आनंद मिळवायचा असेल तर दुर्गाष्टमीच्या दिवशी स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करून या मंत्राचा 51 वेळा जप करावा. मंत्र पुढील प्रमाणे आहे. देही सौभाग्य रोग्य देही मे परम सुखम रूपम देही जय देही यशो देही विशो जाही. मंत्राचा उच्चार केल्यानंतर मातेला नमस्कार करावा. नंबर 10, जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात देवी मातेचा व भोलेबाबांचा आशीर्वाद कायम ठेवायचा असेल किंवा तुमच्या कामात व तुमच्या कुटुंबाचा पाठिंबा कायम ठेवायचा असेल तर दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्ही लहान मुलीचे ध्यान करून दुर्गा देवीचा आशीर्वाद घ्यावा आणि द्या तिला काहीतरी किंवा एखादी भेटवस्तू द्या. नंबर 11, जर तुम्हाला तुमच्या सर्व समस्या क्षणार्धात दूर व्हाव्यात आणि तुमच्या भरपूर संपत्ती मिळावी असे वाटत असेल तर त्यासाठी दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्गा मातेच्या या मंत्राचा जप करावा. मंत्र खालीलप्रमाणे आहे. सर्व बाधा विनिर्मुक्त धनधान्य सुतस्तिन्वे इच्छेमुळे मनमावनच भविष्यकाविषयी शंका नाही. मंत्राचा उच्चार केल्यानंतर देवी दुर्गासमोर कापूर जाळावा. नंबर 12. जर तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल किंवा तुमचा व्यवसाय दूरवर पसरवायचा असेल तर दुर्गाष्टमीच्या दिवशी स्नान वगैरे करून दुर्गा देवीची यथासांग पूजा करावी. कापूर लावून तिची आरती करावी आणि त्यानंतर हलवा व उकडलेले हरभरे खावेत व त्या दिवशी महादेवाच्या मंदिरामध्ये एक लोटा जलाने जो अभिषेक घातलेला असतो त्या अभिषेकातील थोडे पाणी एखाद्या भांड्यामध्ये वाटीमध्ये घेऊन ते अभिषेकाचे पाणी एक घोटभर प्यावे. त्यामुळे तुमचा व्यवसाय वाढायला सुरुवात होईल व निगेटिव्ह ऊर्जा असेल तर ती पूर्णपणे निघून जाईल. तर अशा प्रकारे रविवारी दुर्गाष्टमी आलेली आहे. तर या दुर्गाष्टमीच्या दिवशी सर्व शिवभक्तांनी आवर्जून दुर्गा देवीची व महादेवाचे हे उपाय करायचे. तुमच्या जीवनात सुख, समाधान, शांती लाभणार आहे. यावरील उपायांपैकी कोणताही एक उपाय तुमच्या सोयीनुसार करावा, त्यामुळे तुमचे सर्व दोष निघून जातील. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. सर्वच नवीन असतात तर आपल्याला Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही स्वामी भक्त असाल किंवा शिवभक्त असाल तर कमेंटमध्ये हर हर महादेव व Swami Samarth लिहायला विसरू नका. श्री Swami Samarth, हर हर महादेव.